ई काही.
आई, अब्दुल्ला सायकलला ब्रेक लावली ना, मग आता स्लिप मारली. हा, मस्त.
जा ना खेळाले. बरं लागू राहिलं ना? बरं लागते ना? बस इथच्या इथंच खेळजो. बगडा बगडा दूध दे, पाची बोट रंगून दे. मग आम्ही नखाले पाहत जाऊ आणि मग असं दिसत जाय पांढरं का, मग म्हणू, हो, मला बगड्यानं दूध दिलं, दूध दिलं, दूध दिलं.
नखाले आलं. हे नखाली आलं. हे नखाली आलं.
बापरे, एवढं
हे नखाली आलं हे.
हो रे. हे एवढे सगळे कपडे धुतले म्या वॉशिंग मशीनमध्ये. कोण म्हणते वॉशिंग मशीनमध्ये कपडे निघत नाही? फुल्ली ऑटोमॅटिकमध्ये निघते. दुपारचे 3:30 जास्त झाले. हे होय माई ऑटोमॅटिक मशीन, फुल्ली ऑटोमॅटिक. IFBची आहे. स्टीम पॉवरचा ऑप्शन आहे. जास्त जर कपडे मैले असले, डागाचे असले, म्हणजे आमच्या घरी आहे वेल्डिंगचा कारखाना, तर मग त्याचे डाग लागतात कलर गिलरचे. तसे कलरचे डाग एवढे त्यांना निघत नाही, पण कपडे व्यवस्थित निघते. हे असे ऑटोमॅटिक. हे बास्केट, लॉन्ड्री बास्केट. चला जेवाले, जेवलीच नाही मी. भांडे एवढे पडले हात. आज बनवलं मी भात, याच्यात आहे कढी, याच्यात आहे चाप बटाटा भाजी, म्हणजे बटाटे मोठे मोठे असे चिप्ससारखे पण जाळे कापून भाजी केली आणि याच्यात आहे पोळ्या. चला जेवू. जेवल्यानंतर हे एवढे सगळे भांडे मी घासून घेईन. बस इथं अंगणातच खेळ. आज बरं लागू राहिलं मा पोराले, लय दिवस झाले होते, तब्येत खराब आहे त्याची, तापीची आता त्याच्या म्हणजे फुल्या येऊ राहिल्या त्या, मग तो त्याला खाजवते, मग ते लाल होते, सुजते. आज बरं लागू राहिलं. तर ह्या पहा, भात संपला, म्हणजे मीच राहिली म्हणा. हे कढी, हे होय आलू चापची भाजी, म्हणजे हे असे मोठे मोठे आलू कापून बनवलेले. हे पहा, तेल जास्त झालं म्हणून हे एका काटा करून ठेवलं. याच्यात पोळ्या.
चला जेवायला घेतो. या मग जेवाले. आपलं ताट इथं रेडी झालं. मला तर कढी भात जास्त आवडते, पण आता आलू चाप खाऊन पाहतो. मस्त झालं. मिरची, कांदा. Bye bye.